नागेश पाटील आष्टीकर यांना ठाकरे गटाकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर. हिंगोली लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडून अखेर शिवसेनेला उबाठा गटाला देण्यात आली असून या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार नागेश पाटील आष्टीकरांच्या रूपाने नवीन चेहऱ्याला संधी दिली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीसोबतच शिवसेनेत उमेदवारीवरून सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात हिंगोली, वसमत, कळमनुरी, हदगाव, उमरखेड, किनवट या विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या ठिकाणी शिवसेना विरुद्ध काँग्रेस पक्षाची अशाच पारंपरिक लढत झाले आहेत. यावेळी मात्र काँग्रेस, शिवसेना, उबाठा गट व राष्ट्रवादी शरद पवार गट महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळे नेमकी जागा कोणाला सुटणार याची मागील काही दिवसापासून चर्चा होती. मात्र आज हिंगोली लोकसभेची जागा उबाठा गटाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना जाहीर झाल्याचे पक्षश्रेष्ठीकडून कळविण्यात आले आहे. अशी माहिती आज दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता प्राप्त झाली आहे.